आरोग्यात घेतलेल्या खालील काही निर्णयावरून त्याचे महत्त्व पटते. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ह्यातले 7 पॉईंटपैकी आपल्याला 4 तरी लिहायचे असतात पेपरमध्ये. पेपरमध्ये लिहिल्याने आपल्याला 5पैकी 5 हे मार्क पडू शकतात. हे शॉर्ट्स नसले येतात. तर आपण ह्याचे उत्तर बघूया. शासकीय संस्थांमध्ये सिगरेट पिणे व तंबाखू खाण्यावर बंदी. व हे बरोबर आहे. म्हणजे एखाद्या गव्हर्नमेंट जागेवरती किंवा आपल्या IT कंपनीमध्ये, सार्वजनिक भागामध्ये सिगरेट पिणे किंवा तंबाखू खाणे हे याच्यावरती बंदी असते. 2, पुष्कळ राज्यात गुटखा खाण्यावर निर्बंध. म्हणजे आता आपल्या भारतामध्ये असे बरेच ठिकाणे आहेत जिथे तंबाखू म्हणजे गुटखा खाण्यावरती बंदी आणली आहे. प्रसूतीपूर्वक निदान तंत्र कायदा PNDT Act 1994, त्याचा गैरवापर पुढे यालाच गर्भपूर्व आणि प्रसूतीपूर्व निदान कायदा जे PCPNDT Act 2003 असे म्हणतात. म्हणजे हा कायदा म्हणजे काय असतं माहिती आहे का? एखाद्या गर्भवती स्त्रीच्या पोटात मुलगा आहे की मुलगी हे पाहण्याची मशीन आहे, त्यालाच PNDT Act असे म्हणतो, जे की आईचं याचा लपून छपून वापर करतात. 4, प्लॅस्टिकच्या पिशव्यात वापरास बंदी. एक लिमिटेड म्हणजे प्लॅस्टिकचे एक वजनप्रमाणे पिशवी आपण वापरतो, पण सर्वसाधारणपणे पिशवी ही बंद केली पाहिजे, कारण की पिशवी म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशव्या हे पर्यावरणासाठी धोकादायक असतात. 5, गाड्याचे नियतकालीन PUC परीक्षण, म्हणजे PUC गाडीचे आपण प्रत्येक PUCचे केले पाहिजे. म्हणजे गाडी किती प्रमाणात धूर सोडते याचा एक अंदाज, जे की पर्यावरणाला हानिकारक तर नाही ना, त्याचं. पल्स पोलिओ कार्यक्रम PPI आणि नंतर एकत्रित PPI IP देणे, घरी जाऊन देणे, म्हणजे जे पोलिओचे आहेत ते पोलिओ हे आपण 3 वर्षांनी म्हणजे नाही का घरात जाऊन देतो, म्हणजे लहान पोरांना देतो आणि 3-3 दिवसांची गॅपनी घरी जाऊन देत असतो. की की किंवा आपण जे अंगणवाडी आहेत, अंगणवाडीच्या ज्या महिला आहेत त्यांनी हा उपक्रम चालवला असतो. 7, 2 चाकी गाडी चालविताना हेल्मेट आणि 4 चाकी गाडी चालविताना कमरेच्या पट्ट्याची सक्ती. या नवीन शतकात जसे सार्वजनिक आरोग्याचे कार्यक्षेत्र वाढले तसेच सर्व निरीक्षकाचे कार्यपण वृद्धिंगत झाले आहे. म्हणून स्वच्छता निरीक्षकाला आरोग्य आणि बिगर आरोग्य कार्यामध्ये बहुआयामी कार्यकर्ता म्हणून वागवावे लागेल. तर मित्रांनो, आपण बघितले जे की हा प्रश्न 5 मार्काला येतो. ह्यामध्ये आपण ॲटलिस्ट 5 तरी 5 ते 6 मुद्दे लिहिणे गरजेचं आहे. तर पहिल्या मुद्द्यामध्ये आपण बघितलं की सिगरेट पिणे व तंबाखू खाण्यावरती बंदी, म्हणजे शासकीय जागेवरती आपण शासकीय जागेवरती तंबाखू व सिगरेट पिऊ शकत नाही. पण आत्ता आपण 21व्या सदीत आहोत. असे काही कंपन्या आहेत किंवा मल्टी नॅशनल कंपन्या आहेत ज्यांनी याच्यासाठी एक सेपरेट रूम बनवली आहे की काही ब्रेकच्या वेळेस तुम्ही हे सिगरेट पिणेही करू शकतात. आणि पुष्कळ राज्यात म्हणजे गुटखा खाण्यावर बंदी, म्हणजे भरपूर काय म्हणजे देश राज्य आहेत आपल्या भारतात की त्यामध्ये गुटख्यावरती बंद करण्यात आलेलं आहे. आणि चार, प्लॅस्टिक पिशव्यास वापरण्यास बंदी. गाड्याचे नियतकालीन PUC परीक्षण, पल्स पोलिओ कार्यक्रम म्हणजे लहान मुलांना पोलिओ देणे. आणि चार, दोन चाकी गाडी चालवताना हेल्मेट घालणे किंवा आपण फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावणे गरजेचं आहे. का? कारण की हे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे.